नेहमीच्या मसाला डोस्यामध्ये छान पौष्टिक असा बदल आज आपण करतोय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. नुसत्या बटाट्याच्या भाजीऐवजी छान पौष्टिक असा palak masala dosa आज आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे डोसा अगदी हॉटेलप्रमाणे कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं, पीठ कसं भिजवायचं तेही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. रेशनच्या तांदळापासून डोशासाठीचं जे पीठ आहे ते तयार केलंय. कसं तयार केलंय ते पाहूयात. याकरता हा रेशनचा तांदूळ घेतलाय. तांदूळ निवडून चाळून घेतलाय, स्वच्छ करून घेतलाय, साफ करून घेतलाय. रेशनचा तांदूळ जर का नसेल तर त्याच्याऐवजी कोलम किंवा सोना मसुरी यापैकी तांदूळ तुम्ही वापरू शकता. तर या ठिकाणी अर्धा कप किंवा वाटीच्या प्रमाणात तांदूळ जो आहे तो मोजून घ्यायचा. एक कपच्या मापानं जर का मोजून घ्याल तर पीठ खूप जास्त होतं, त्याच्यामुळं हे असं अर्धा कपच्या मापाने मी दोन वेळा तांदूळ घेतला. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप इडली रवा घातला आहे. इडली रवा जो असतो तो तांदळापासूनच बनवलेला असतो, तांदळाचाच रवा असतो, पण हे घातल्यामुळं डोसा अगदी कुरकुरीत होतो. जर का इडली रवा उपलब्ध नसेल तर त्याच्याऐवजी अजून अर्धा कप तांदूळ म्हणजे कुठलाही तांदूळ जो तुम्ही वापरताय तो घेऊ शकता. त्यानंतर अर्धा कप उडीद डाळ घेतली आहे. दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे हरभरा डाळ याच्यामध्ये घातली. अगदी थोडेसे पाव टीस्पून मेथी दाणे घातले आहेत. सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि सात ते आठ तासांसाठी चांगलं भिजवून घ्यायचं. डाळ तांदूळ व्यवस्थित भिजले की मिक्सरच्या भांड्यात निथळून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून याचं अगदी बारीक असं पीठ वाटून घेतलं आहे. त्यानंतर हे जे पीठ आहे ते रात्रभर आंबवून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ सकाळी असं छान फुगतं. पीठ व्यवस्थित आंबलं की त्याला अशी छान जाळी पडते. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि हे चांगलं फेटून घ्या. डोशासाठी पीठ जे आहे ते थोडंसं असं सैलसर लागतं. जर का पीठ तुम्हाला घट्ट वाटलं तर याच्यामध्ये थोडंसं पाणी वाढवून ते चांगलं असं फेटून घ्या. आता डोशासाठीचा मसाला बनवण्यासाठी म्हणजे भाजी बनवण्यासाठी दोन मोठे बटाटे कुकरला उकडून घेणार आहे. बटाटे मोठे असल्यामुळं एकाचे दोन भाग करायचे म्हणजे मग ते व्यवस्थित उकडले जातात. कुकरला लावून बटाटे शिजवून घेतले. उकडलेल्या बटाट्यांची साल काढून घेतली आणि हा असा बटाटा थोडासा चुरून घ्यायचा. अगदी एकसारखा बारीक करायचा नाही, अधूनमधून थोडेसे बटाट्याचे असे तुकडे राहिले पाहिजेत. अशा पद्धतीनं बटाटा स्मॅश करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी भरपूरसा पालक घेतला आहे. साधारणपणे एक कप पालक असेल. पालकाची पानं स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर पालक असा बारीक चिरून घ्यायचा. पालक चिरून झाल्यानंतर त्याला मधूनही असा काप द्या, म्हणजे खूप लांब लांब अशी पानं राहणार नाहीत.
आता भाजीसाठीच्या इतर साहित्यामध्ये एक मोठा कांदा बारीक उभा चिरून घेतलाय, त्यानंतर त्याला मधून काप दिला आहे. कांदा असा उभा चिरून घ्या किंवा चौकोनी चिरून घेतलात तरीसुद्धा चालेल. हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे करून घेतलेत. कढीपत्ता आहे, एक चमचा उडीद डाळ, एक चमचा हरभरा डाळ आणि सांबार मसाला घेतला आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये पहिल्यांदा मोहरी घातली. मोहरी काहीशी तडतडायला सुरुवात होते, फुटायला सुरुवात होते, लगेच याच्यामध्ये हरभरा डाळ घातली आहे. उडदाची डाळ घातली. डाळी व्यवस्थित तळायला थोडासा वेळ लागतो. हलक्या गुलाबीसर अशा रंगावर दोन्ही डाळी ज्या आहेत ते तळून घ्यायच्या आहेत. डाळ थोडीशी गुलाबीसर झाली की याच्यामध्ये हिंग घातला. त्यानंतर कढीपत्ता घातला आहे. आता काही जणांना कढीपत्ता जो आहे तो भाजी खाताना तोंडात आलेला आवडत नाही, त्यांनी कढीपत्ता याच्यामध्ये नाही घातला तरीसुद्धा चालेल. हिरव्या मिरचीचे तुकडे घातले आहेत. चिरलेला कांदा याच्यामध्ये घातला. कांदा खूप जास्त परतायचा नाही, अगदी दोन मिनिटं हलका गुलाबीसर अशा रंगावर परतून घेतला. अगदी थोडीशी हळद याच्यामध्ये घातली. थोडंसं कांद्यापुरतं आणि पालकाच्या भाजीपुरतं मीठ आत्ता घातलंय, नंतर बटाटा घातल्यानंतर सुद्धा मीठ वाढवणार आहोत. त्यानंतर अगदी थोडंसं अर्धा चमचा किसलेलं आलं याच्यामध्ये घातलं आहे. सगळं एकदा परतून घ्या. आता याच्यामध्ये चिरलेला पालक घातला. दोन मिनिटं पालक चांगला परतून घ्यायचा. कांद्यामध्ये आपण मीठ घातलं होतं त्याच्यामुळं पालकाला जे ते पाणी सुटतं. पालक चिरून न घालता तुम्ही याच्यामध्ये प्युरी करून सुद्धा घालू शकता, पण काय होतं मग बटाट्याच्या भाजीचा रंग जो आहे तो अगदी हिरवट येतो, त्याच्यामुळं मी याच्यामध्ये चिरून घातला आहे. आता झाकण ठेवून अगदी एखाद मिनिट पालक जो आहे तो वाफवून घ्यायचा. हे बघा, पालक असा आता बऱ्यापैकी शिजलाय, मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये सांबर मसाला घातला. सांबर मसाला घातल्यामुळं या भाजीला खूप छान वेगळा असा स्वाद येतो, त्याच्यामुळं पालकाचा जो मसाला आहे तो खूप छान लागतो. याच्यामध्ये पालक घातलाय असं जाणवत नाही. आता उकडलेला बटाटा याच्यामध्ये घालायचा. पालकाच्या भाजीसोबत बटाटा छान असा मिक्स करून घ्यायचा. हवं तर स्मॅशरनं याला असं चांगलं स्मॅश करून घ्या. लागल्यास चवीनुसार मीठ वाढवायचं. ही भाजी जर का तुम्हाला कोरडी वाटत असेल, थोडीशी ओलसर अशी भाजी हवी असेल तर अगदी पाव कप पाणी याच्यामध्ये घालायचं. झाकण ठेवून अगदी एखाद मिनिट याची वाफ काढून घ्यायची. हे बघा, छान असा आपला पालक घालून केलेला मसाला तयार झालाय. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि हा असा डोशासाठीचा जो मसाला आहे तो तयार झाला. डोसा करण्यापूर्वी पीठ एकदा तळापासून हलवून घेतलं. तव्याला टिश्यू पेपरनं तेल पुसून घ्या. तवा मध्यम आचेवर गरम करून घ्यायचा, खूप जास्त तापवायचं नाही, नाहीतर डोसा जो आहे तो व्यवस्थित पसरला जात नाही. तवा हलका गरम असला पाहिजे. आता पळीनं याच्यावर पीठ सोडलं. एकाच दिशेनं पळी फिरवून याचा असा डोसा करून घेतला. कडेनं आणि मध्यभागी तेल किंवा साजूक तूप सोडायचं.
गॅस आता मध्यम आचेवर करा. झाकण ठेवून अगदी एखाद मिनिट डोसा जो आहे तो वाफवून घ्या. खूप जास्त लालसर होईपर्यंत भाजायचा नाही, कारण अजून आपण याच्यावर मसाला लावणार आहोत. आता तयार केलेली पालकाची भाजी याच्यावर लावून घ्यायची. भाजी याच्यावर अशी पसरून लावून घेतली. डोसा जेव्हा व्यवस्थित मंद आचेवर छान कुरकुरीत असा भाजला जातो तेव्हा तव्यापासून सहजपणे सुटतो. हे बघा, छान सोनेरी रंगावर डोसा असा भाजून घेतलाय, अगदी कुरकुरीत असा झाला आहे. लहान मुलांना डोसा तर नेहमीच आवडतो. या डोशासोबत पालकाची भाजीही खाल्ली जाते आणि सांबर मसाला बटाटा असल्यामुळे ही भाजीसुद्धा चवीला छानच लागते. सोबत ओल्या नारळाची हिरवी चटणी करू शकता किंवा कांदा टोमॅटोची लाल चटणी याच्यासोबत देता येईल. हे बघा, अगदी मस्त कुरकुरीत असा डोसा झाला आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.